श्री नवनाथ कथासार अध्याय चौतीस रेवणनाथाची जन्मकथा. हा अध्याय नेहमी ऐकला किंवा वाचला तर कोणत्याही कार्यात यश मिळेल. अध्यायाला सुरुवात होत आहे. ह्या भयंकर युद्धात वीरभद्र मेला म्हणून शंकर शोक करू लागला. शिवाचे दुःख पाहून गोरक्षनाथाला त्याचा कळवळा आला. त्याने विचार केला की जेव्हा गुरुने मला बद्रिकाश्रमात तपश्चर्याला बसवले तेव्हा शंकराने माझ्यासाठी पुष्कळ श्रम घेतले होते. आईसारखा त्यांनी माझा सांभाळ केला, त्यामुळे त्यांचा हा उपकार मला स्मरला पाहिजे. असे म्हणून गोरक्षनाथ लगेच शंकराच्या पाया पडला आणि म्हणाला, वीरभद्राच्या वियोगाने तुम्हाला दुःख झाले आहे. तुम्ही जर मला त्याच्या अस्थी आणून द्याल तर मी त्याला उठवीन. संजीवनी मंत्राच्या साहाय्याने मी त्याला रणांगणातच सजीव केले असते, पण सर्व राक्षसामध्ये त्याच्या अस्थी मिसळल्या असल्यामुळे त्याच्याबरोबर राक्षसही उठले असते. गोरक्षनाथाने असे म्हटल्यावर शिवाने सांगितले, मी वीरभद्राच्या अस्थी ओळखून आणून आणतो. असे सांगून तो वीरभद्राची हाडे आणण्यासाठी रणांगणावर गेला. जी हाडे शिवनामाचे स्मरण करतील ती वी ती वीरभद्राची हाडे असे ओळखून गोरक्षनाथाजवळ आणली. गोरक्षनाथाने संजीवनी मंत्र जपून वीरभद्रावर भस्म टाकताच तो जिवंत झाला आणि धनुष्यबाणाची चौकशी करू लागला. तो म्हणाला, आता सर्व राक्षसांचा संहार करून शेवटी त्या गोरक्षनाथासही यमसदनाला पाठवितो. मग शंकराने त्याला संपूर्ण हकीकत सांगितली आणि त्याचा आणि गोरक्षनाथाचा स्नेह करून दिला. तेवढ्यात वायुचक्रात भ्रमत असलेला बहात्तर कोटी चौऱ्याऐंशी लक्ष शिवगण तेथे आले व गोरक्षनाथाच्या पाया पडून कैलासास परत गेले. मग गोरक्षनाथही मच्छिंद्रनाथाचा देह घेऊन शिवालयात आला. इकडे त्रिविक्रम राजा राज्यवैभवात रमला होता. तो अकस्मात शंकराच्या दर्शनासाठी देवळात गेला. तिथे गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथाच्या शरीराचे तुकडे जुळवत बसलेला त्याला दिसला. राजाने त्याला प्रेमाने मिठी मारली. मग सर्व विचारपूस केल्यावर गोरक्षनाथाने त्याला घडलेला सर्व वृत्तांत सविस्तरपणे सांगितला. ते ऐकून राजाला हळहळ वाटली. त्याने गोरक्षनाथाला सांगितले की तू काही दिवस धैर्य धर, मी धर्मनाथाला राज्यावर बसवून लगबगीने परत येतो. असे आश्वासन देऊन तो राजवाड्यात परत गेला. राजाने लगेच प्रधानांचा विचार घेऊन देशोदेशीचे राजे बोलावून एका सुमुहूर्तावर धर्मनाथाला राज्याभिषेक केला. त्या समारंभाच्या वेळी याचकांना भरपूर धन दिले, राजांना अलंकार दिले, बंदी सोडले. अशा प्रकारे राजा राणीने अनेकांना संतुष्ट केले. पुढे एका महिन्यानंतर एके दिवशी त्रिविक्रम राजाच्या शरीरातून निघून मच्छिंद्रनाथाने शिवालयात ठेवलेल्या आपल्या देहात प्रवेश केला. इकडे राजवाड्यात राजाला उठवायला नेहमीपेक्षा उशीर झाल्यामुळे रेवती राणी महालात गेली व राजाला हलवून उठू लागली. तो राजाचा प्राण गेल्याचे दिसले. तेव्हा तिने मोठा आकांत केला. तो ऐकून धर्मनाथ, प्रधान वगैरे सर्व मंडळी तेथे जमली.
राजाच्या मृत्यूच्या बातमीने संपूर्ण प्रजा दुःखी झाली. त्रिविक्रम राजा मरण पावल्याची बातमी शिवालयात गोरक्षनाथाला समजली. मग त्याने अस्थि, मांस वगैरे जमवून संजीवनी मंत्र जपून त्यावर भस्म फेकताच मच्छिंद्राने त्यात आपल्या देहात प्रवेश केला व तो उठून बसला. इकडे राजाचे प्रेत स्मशानात नेऊन तेथे सर्व संस्कार करून नगरवासी आपापल्या घरी गेले. धर्मनाथाला वडिलांच्या वियोगाने फारच दुःख झाले होते. त्याने अन्नपाणी वर्ज्य केले. त्याला जीव नकोसा झाला. ते पाहून रेवती राणी त्याला एकांतात नेऊन म्हणली, बाळा, तू व्यर्थ का शोक करतोस? तुझा पिता मच्छिंद्रनाथच आहे. तो चिरंजीव आहे. तू आत्ताच देवळात जाऊन त्याला प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहून ये. पिता म्हणून मच्छिंद्रनाथाचे नाव ऐकताच तो माझा पिता कसा म्हणून धर्मनाथाने विचारले. तेव्हा रेवतीने मच्छिंद्रनाथाच्या परकाया प्रवेशाची संपूर्ण गोष्ट त्याला सांगितली. तो ऐकून धर्मनाथ आनंदी झाला. तो आपल्या सैन्यासह शिवालयात गेला. मच्छिंद्रनाथाच्या पाया पडला आणि त्याला पालखीत बसवून मोठ्या समारंभाने राजवाड्यात घेऊन आला. तो वर्षभर तेथे राहिला. नंतर तो तीर्थयात्रेला जायला निघाला. तेव्हा धर्मनाथाला फारच वाईट वाटले. त्यामुळे तोही त्यांच्याबरोबर तीर्थयात्रेस निघाला. ते पाहून मच्छिंद्राने त्याची समजूत काढली. तो म्हणाला, मी बारा वर्षांनी परत येईल तेव्हा गोरक्षाच्या हातून तुला दीक्षा देववीन व माझ्याबरोबर नेईन. आता तू मातेची सेवा कर आणि आनंदाने राज्यवैभवाचा उपभोग घे. मग मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ व चौरंगीनाथ असे त्रिवर्ग यात्रेला गेले. तेथे ते यात्रा करीत गोदातटी धामनगरात येऊन पोहोचले. तिथे गोरक्षनाथास माणिक शेतकऱ्याची आठवण झाली. त्याने शेतकऱ्याची सर्व हकीकत मच्छिंद्रनाथाला सांगितली. मग शेताची जागा लक्षात घेऊन ते तिघेजण माणिकजवळ गेले. तेथे जाऊन पाहतात तो काष्ठासारखा उभा असलेला माणिक त्यांना दिसला. त्याच्या केसाच्या जटा झाल्या होत्या, नखे वाढली होती, अंगावर तीळभरही मांस नव्हते, केवळ हाडांचा सांगाडा तेवढा उरला होता. पण तोंडाने मात्र सतत जप चालू होता. त्याचे ते तप पाहून गोरक्षनाथाला आश्चर्य वाटले. थोडा वेळ निरीक्षण करून तो मच्छिंद्रनाथाला म्हणाला, मगाशी मी तुम्हाला ज्याची गोष्ट सांगितली तो माणिक हाच होय. मग तिघेजण त्याच्याजवळ गेले व त्यांनी त्याला व्रत पूर्ण करावयास सांगितले. तेव्हा तो म्हणाला, तुम्हाला या गोष्टीची चौकशी कशाला हवी आहे? तुम्ही आपले तुमच्या मार्गाने जा. अशा तऱ्हेने त्यांनी त्या शेतकऱ्याला जे जे विचारले त्याची वाकडी उत्तरे तो देत होता. ते पाहून गोरक्षनाथाने विचार केला की याला युक्तीनेच ताळ्यावर आणले पाहिजे. मग गोरक्षनाथ तिथे एकटाच राहिला आणि मच्छिंद्रनाथ व चौरंगीनाथ जवळच्या झाडाखाली गेले व गोरक्ष काय करतो ते उत्सुकतेने पाहू लागले. गोरक्षनाथ माणिकजवळ उभा राहून त्याला ऐकू जाईल अशा स्वरात म्हणाला, आहा, वा वा वा, असा तपस्वी मी अजूनपर्यंत पाहिला नाही. तेव्हा अशाचा उपदेश घेऊन ह्याला गुरु करावा असे वाटते. त्यामुळे भाग्य उदयास येईल. नंतर गोरक्ष त्याला म्हणाला, स्वामी, मला आपणाला गुरु करावयाची इच्छा आहे. आपण कृपा करून मला अनुग्रह द्यावा.
हे ऐकून माणिक म्हणाला, बेटा, एवढा मोठा झालास तरी तुला काडीइतकीही अक्कल नाही. तू मला गुरु करू पाहतोस, त्यापेक्षा तूच माझा गुरु का होत नाहीस? गोरक्षनाथाने हे उत्तर ऐकून क्षणार्धात त्याला मंत्रोपदेश केला. त्यामुळे तो ब्रह्मज्ञानी झाला. त्याला सर्व जग ब्रह्मरूप भासू लागले. तो तप सोडून गोरक्षनाथाच्या पाया पडला. गोरक्षनाथाने शक्तिप्रयोग मंत्रून ते भस्म त्याच्या अंगाला लावताच तो शक्तिसंपन्न झाला. मग गोरक्षनाथाने हाताला धरून त्याला मच्छिंद्रनाथाकडे नेले. त्यांनी हसून त्याचा विचित्र स्वभाव पाहून त्याचे नाव अडभंग असे ठेवले व त्याला दीक्षा दिली. मग ते चौघेजण तीर्थयात्रेला निघाले. वाटेत गोरक्षनाथाने अडभंगाला सर्व विद्या शिकविल्या आणि प्रवीण बनवले. नंतर ते तीर्थयात्रा करून बारा वर्षांनी प्रयागाला आले. तेव्हा धर्मनाथ राजाला पुत्र झाला होता. त्याचे नाव त्रिविक्रम असे ठेवले होते. ते चौघे नगरात आल्याची वार्ता कळताच धर्मनाथ स्वतः सैन्यासह त्यांच्या स्वागताला गेला. मोठ्या सन्मानाने त्यांना पालखीतून राजवाड्यात आणले. धर्मनाथाने आपल्या पुत्रास राज्याभिषेक करून दीक्षा घेण्याचा निर्णय केला. मग माघ महिन्यातील पुण्यतिथी द्वितीया, जिला धर्मनाथ बीज म्हणतात, त्या दिवशी गोरक्षनाथाने धर्मनाथास अनुग्रह देऊन नाथपंथाची दीक्षा दिली. त्या समारंभाला सर्व देवांना पाचारण केले होते. गावातील प्रजेचा मेळा जमला होता. अनुग्रह दिल्यावर सर्वजण प्रसाद घेऊन आनंदाने आपापल्या स्थानी गेले. आयुष्यभर दरवर्षी असाच उत्सव होऊन प्रसाद मिळावा अशी देवांसकट सर्वांनी आपली इच्छा व्यक्त केली. गोरक्षनाथाने धर्मनाथ बीजेचा उत्सव दरवर्षी करण्याची आज्ञा त्रिविक्रमाला दिली. त्यामुळे सर्वांना आनंद झाला आणि ठरल्याप्रमाणे दरवर्षी या दिवशी उत्सव होऊ लागला. गोरक्षनाथाने आपल्या किमयागार ग्रंथात असे म्हटले आहे की आपल्या शक्तीनुसार जो कोणी हे बीजेचे व्रत करील त्याच्या घरी दोष, दरिद्र, रोग, अभद्र संसार इत्यादी विघ्ने स्वप्नातही यायची नाहीत. प्रत्यक्ष लक्ष्मी त्याच्या घरी वास्तव्य करील. याप्रमाणे धर्मनाथ बीजेचा महिमा सांगितला जातो. धर्मनाथाला नाथ दीक्षा दिल्यावर तोही त्यांच्याबरोबर यात्रेला निघाला व त्याला सर्व अभ्यासात प्रवीण केले. मग तीर्थक्षेत्रे फिरत फिरत बद्रिकाश्रमात जाऊन त्यांनी धर्मनाथाला शंकराच्या पायावर घातले व त्याला त्यांच्या स्वाधीन करून तपश्चर्येस बसवले. मग बारा वर्षांची मुदत संपताच ते चौघे तीर्थे उरकून बद्रिकाश्रमास आले. तिथे मोठ्या समारंभाने मावंदे केले. मावंद्यासाठी सर्व देवांना बोलवले. मावंद्यांचा कार्यक्रम झाल्यावर सर्व देव वर देऊन स्वस्थानी निघून गेले. नंतर गोरक्षनाथ, चौरंगीनाथ, अडभंगनाथ, मच्छिंद्रनाथ व धर्मनाथ असे पाच जण तीर्थयात्रेस गेले. पूर्वी ब्रह्मदेवाच्या वीर्यापासून अठ्ठ्याऐंशी सहस्र ऋषी उत्पन्न झाले. त्याचवेळी थोडेसे रेत पृथ्वीवर रेवन नदीच्या काठावर पडले होते. त्यात चमस नारायणाने प्रवेश केला. ते मूल सूर्यासारखे तेजस्वी तळपत होते. जन्म होताच ते एकसारखे रडू लागले. त्याचवेळी सहनसरुक नावाचा एक कुणबी पाणी आणायला म्हणून नदीवर आला होता. ते बाळ रडत असलेले पाहून त्याचे हृदय कळवळले. त्याने लगेच त्या मुलाला उचलून घरी नेले.
घरी नेल्यावर नदीवर हा मुलगा मिळाल्याचे पत्नीला सांगून त्याने ते मूल तिच्या हवाली केले. तिने मोठ्या आनंदाने त्याला न्हाऊ घातले व आपल्या पोटच्या मुलांशेजारी निजवले. तो रेवण नदीच्या रेतीत सापडला म्हणून त्याचे नाव रेवणनाथ असे ठेवले. थोडा मोठा झाल्यावर तो काम करायला बापाबरोबर शेतात जाऊ लागला. बारा वर्षाचा असताना तो शेतीकीच्या कामात अत्यंत निपुण झाला. एके दिवशी रेवणनाथ पहाटेच उठून बैलांना रानात चरावयास नेत होता. तेव्हा चांदणे स्वच्छ पडले होते. रस्ता साफ दिसत होता. इतक्यात दत्त पुढे येऊन उभे राहिले. दत्तात्रेयांना गिरनार पर्वतावर जायचे होते. त्यांच्या पायात खडावा होत्या व त्यांनी कौपीन परिधान केली होती. जटा वाढवल्या होत्या. त्यांची दाढी मिशा पिंगट वर्णाच्या होत्या. तिथे दत्तात्रयांची व रेवणनाथाची गाठ पडली. त्यांचा स्पर्श होताच रेवणनाथास पूर्ण ज्ञान होऊन पूर्वजन्मीची आठवण झाली आणि त्याला त्याच्या वर्तमान परिस्थितीची रुखरुख लागली. आपण पूर्वीचे चमसनारायण असताना आता शेती करू लागलो. असेच आता आपल्याला कोणी ओळखत नाही. आपण अज्ञानात पडलो या जाणीवेने त्याला फार वाईट वाटले. मग दत्तात्रेयाने त्याची चौकशी केली तेव्हा तो म्हणाला, तुमच्या देहात त्रिदेवांचा अंश आहेत. यात सत्वगुणी जो महापुरुष तो म्हणजे मी आहे. मला येथे फार कष्ट करावे लागत आहेत. तेव्हा आता कृपा करून मला सनाथ करावे अशी विनवणी करून तो दत्तात्रेयांच्या पाया पडला. त्याची भक्ती पाहून दत्तात्रेयांनी आपला वरदहस्त त्याच्या मस्तकावर ठेवला. नऊ नारायणांच्या अवतारापैकी हा आहे हे दत्तात्रेयाला माहीत होते. दत्तात्रेयाने त्याला तेव्हाच अनुग्रह का दिला नाही अशी शंका येईल, पण त्याचे कारण असे की भक्तिमार्गाकडे मन लागल्याशिवाय अनुग्रह देऊन उपयोग नाही. म्हणून भक्तीकडे प्रवृत्त झाले म्हणजे ज्ञान व वैराग्य सहज प्राप्त होते असा मनात विचार आणून दत्तात्रेयाने तेव्हा त्याला अनुग्रहरहित ठेवले आणि सिद्धीची फक्त एक कला सांगितली. त्यामुळे रेवणनाथास खूप आनंद झाला. तो त्यांच्या पाया पडल्यावर दत्तात्रेय निघून गेले. एक सिद्धी प्राप्त झाली तेवढ्यावरच त्याचे समाधान मानल्याने तो पूर्ण मुक्त झाला नाही. श्री नवनाथ कथासार अध्याय चौतीस समाप्त होत आहे.